Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे खासदार राजन बाबूराव विचारे यांचा अभिष्टन चिंतन सोहळा 2025 आहे. तो विविध ठाणे शहराच्या विविध भागामध्ये संपन्न होत असताना आज ठाण्यातील मनोरमानगर असणाऱ्या ज्ञानपीठ विद्यालयामध्ये आज ह्या मुलांना आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्याला फाईल वाटप केल्या जात आहे. अनिता हिलाळ यांच्या माध्यमातून आपल्याला एक नवीन संकल्पना या ठिकाणी बघायला मिळते. नेहमीच समाजासाठी अहोरात्र काम करणारे आणि समाजाच्या विविध घटकापर्यंत प्रत्येकांचं ज्यांचं अतुलनीय नातं आहे असे ठाणे शहराचे खासदार राजन विचारे यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम राबवले जातात. त्याच माध्यमातून आज त्यांचा अभिष्टन चिंतन सोहळा 2025 या ठिकाणी आपल्याला संपन्न होत असताना मात्र ठाणे शहराला एक आकार आणि ठाणे शहराला एक होकार देणारा एक खासदार, एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून राजन विचारे यांची ओळख आहे. त्या अनुषंगानं ठाण्यातल्या मनोरमानगर इथं असणाऱ्या ज्ञानपीठ विद्यालय इथल्या या विद्यार्थ्यांना आणि संपूर्ण शाळेतील स्टाफ आपण या ठिकाणी बघायला मिळतोय आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा हा क्षण सोहळा आहे तो नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण हा घेतलेला बघायला मिळतोय. नेहमीच 80% समाज सेवा आणि 20% राजकारण्यांच्या माध्यमातून अनिताताई हिलाळ यांचा हा उपक्रम एक नेहमीच एक वेगळ्या पद्धतीनं आपल्याला बघायला मिळतोय आणि त्या अनुषंगानं अनेक विद्यार्थ्यांना जवळजवळ 70 ते 80 विद्यार्थ्यांना फाईलचं वाटप करण्यात आलेलं आहे. खरं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं, विद्यार्थ्यांच्या सकारात्मक ऊर्जांना प्रेरणा देणं आणि हा सर्व माध्यमातून आपण बघू शकतो. त्याबरोबर या शाळेची एक ख्याती आपल्याला जर म्हणावे लागेल तर ही जी शाळा आहे ती खऱ्या अर्थानं राष्ट्रपती पुरस्कार प्राप्तही आहे आणि त्याबरोबर ह्या शाळेचा 100% लागणारा निकाल हा निकाल आहे तो केवळ आपण बघू शकतो इथले असणारे सर्व या ठिकाणी स्टाफ आणि म्हणून अशा शाळेची निवड मात्र आज या करताना बघायला मिळतं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं, विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवणं, खरं विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवत असताना मात्र शिक्षक हा कुंभार आहे आणि हे सर्व करत असताना मात्र आज या दिवसाचं औचित्य साधून अनिताताई हिलाळ यांच्या माध्यमातून आपणाला या ठिकाणी आपणाला फाईल वाटप कार्यक्रमात आले. त्या अगोदर निलेश साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर अनेक मंडळी या ठिकाणी आपल्याला उपस्थित बघायला मिळत आहेत आणि म्हणून वेळोवेळी सातत्यानं अशा प्रकारच्या विविध उपक्रमाच्या माध्यमातून समाज मनाला प्रबोधन देणारं जे काम आहे ते या ठिकाणी केलं जाते. आणि त्या अनुषंगानं मी आपल्याकडे अनिताताई हिलाळकडे जाणार आहे. अनिताताई, आज विचारे साहेबांचा अभिष्टन चिंतन सोहळा 2025 आपण हे विविध कार्यक्रम ठाणे शहरात ओपन होत आहे. आपण आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे, का आनंद होतो?
जय महाराष्ट्र. खरंच खूप आनंद होतोय की आमच्या एकनिष्ठ आणि सच्चा शिवसैनिक जो जे माननीय खासदार आहेत, माजी खासदार आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज ज्ञानपीठ विद्यालय मनोरमा नगरमध्ये एक छोटासा शालेय विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे, फोल्डर वाटप आणि फाईल. तर खरंच खूप मला छान वाटते की आमच्या ठाण्या जो भाग आम्ही बोलतो त्याचा आज वाढदिवस आहे आणि हा असे छोटे मोठे कार्यक्रम आमच्या अख्ख्या ठाण्यामध्ये चाललेले आहेत आणि होत राहो, हेच आमचे साहेबांना आम्ही शुभेच्छा देतो.
ताई, काय वाटतंय आज एक अशा व्यक्तीचा अभिनंदन चिंतन सोहळा संपन्न होत असताना विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण या ठिकाणी अनिता साई सोबत आला, काय आनंद होतो?
जय महाराष्ट्र सर्वांना. आज आपल्या ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माननीय खासदार राजनजी विचारे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आपली धडाडीची कार्यकर्ता महिला आघाडीची कार्यकर्ता अनिताताई हिलाळ ह्या नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतात आणि खरंच मी मनापासून देवाला प्रार्थना करते की खरंच नेहमी ह्या सतत कार्यक्रम करत राहाव्या, पुढे याव्या आणि अशा आता जसा त्या नेहमी कार्यक्रम करत असतात तसा नेहमी कार्यक्रम कराव्या. आणि आपल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरे राजन विचारे साहेब यांचा वाढदिवस आहे, खरंच त्यांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खऱ्या अर्थानं कुठल्याही गाजावाजा न करता एखादा वाढदिवस काय असतो तो विद्यार्थ्यांच्या कलागुणामध्ये ठेवण्यात आले. माझ्याबरोबर दादा जोडले. बंधू, काय आनंद होतोय आजचा जो अभिनंदन चिंतन सोहळा सगळीकडे संपन्न होत असताना आपण शाळेमध्ये आला?
हे बघा, मुळात <clears throat> हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची जेव्हा स्थापना केली त्यावेळेला साहेबांनी सांगितले होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि ह्या समाजकारणाच्या माध्यमातून कुठलाही गाजावाजा न करता आमच्या शाखा संघटिका अनिताताई हिलाल यांच्या माध्यमातून ज्ञानपीठ विद्यालयामध्ये ज्या पद्धतीने आपण कार्यक्रम करत आहोत याचं कारणच असं आहे की ह्या महाराष्ट्राचं अत्यंत संयमित आणि ढाण्या वाघ म्हणून अख्खं महाराष्ट्राने ठाण्याला पाहिलेलं आहे. त्या ठाण्याचे ढाण्या वाघ आणि आमचे संयमी आणि अतिशय कर्तव्यदक्ष नेते राजनजी विचारे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण बघत असाल की ते आमचे मित्र आहेत जे मनसेचे पदाधिकारी आहेत, आमचे निलेश चव्हाण, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे आमचे दिगंबर लवटे साहेब आहेत आणि आम्ही सगळे लोक एकत्र येऊन साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एकत्र येऊन एक सामाजिक सेवा करतोय. त्यामुळे या संपूर्ण ठाण्याच्या परिवारातर्फे, ठाण्याच्या शिवसेना परिवारातर्फे मी आणि ह्या प्रभागातर्फे राजनजी विचारे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम असेच ठाण्यामध्ये भरपूर कार्यक्रम चालू आहेत आणि आज ते चालू राहणार आहेत.
आपण बघू शकतो निलेश चव्हाण सुद्धा सर माझ्याशी जोडलेले आहेत. खरं पक्ष कोणता आहे असं पण मात्र कर्तृत्वाची लकब जी आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. चव्हाण साहेब, काय आनंद होतो?
खरं तर सर्वप्रथम मी अनिताईंचे धन्यवाद देतो की त्यांनी मला या चांगल्या कार्यक्रमाला आज निमंत्रित केलं आणि त्याचबरोबर मी माननीय खासदार राजनजी विचारे यांना त्यांना वाढदिवसाच्या निमित्त माझ्या वतीने लाखो शुभेच्छा देतो. त्यांच्या कारकिर्दीत अनेक लोकोपयोगी प्रकल्प राबवले गेलेले आहेत. या ठाण्याचा एक लोकप्रिय खासदार म्हणून त्यांनी ख्याती होती. असे अनेक उपक्रम आज ठाण्यात चालू आहेत. त्यामुळे मी अनिताताईंना पुन्हा धन्यवाद देतो की त्यांनी अशा सुंदर कार्यक्रमाला बोलवलं आणि मी पुन्हा राजनजी विचारे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बंधू, काय आनंद होतोय?
आनंद ह्या गोष्टीचा आहे, ठाण्यामध्ये एकनिष्ठ राहिलेला असा माणूस माननीय खासदार राजनजी विचारे साहेब यांना पूर्ण राष्ट्रवादी परिवाराकडून आम्ही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि तसं कायम ते एकनिष्ठ राहतील अशी ग्वाही वाहतो.
आपण बघू शकतो अनेक विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला मोठ्या संख्येनं बघायला मिळत आहेत, पण मात्र विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं, विद्यार्थ्यांच्या सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणांना एक नवीन संजीवनी देण्याचा हा छोटासा प्रयत्न आपल्याला अनिताताई हिलाळेच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. त्याचबरोबर निलेश चव्हाण असतील, त्याचबरोबर आमचे हे सर्व जे पदाधिकारी बघायला मिळत आहेत, खऱ्या अर्थाने एक वेगळी संकल्पना, वेगळी प्रेरणा घेऊन ठाण्याच्या विविध भागामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्या अनुषंगानं मनोरमा नगरीत असणाऱ्या ज्ञानपीठ विद्यालयामधला हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा देईल असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.